त्यामुळे बेस व्हेरियंट जरी घेतलं तरी तुम्हाला बाहेरून काहीच लावायची गरज नाही आहे. बेस व्हेरियंट असून देखील तुम्हाला रिअर वायपर, डिफॉगर ह्या गाडीमध्ये देण्यात आलेलं आहे. तुम्हाला इथे DRS मिळून जातात, प्लस प्रोजेक्टर LEDsमध्ये तुम्हाला हेडलॅम्प जे आहेत ते इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal vidhate. मी तुमच्यासाठी MG ॲस्टरचं बेस व्हेरियंट घेऊन आलेलं आहे, स्प्रिंट. आता हे बेस व्हेरियंट तुम्ही जर आता व्हिडिओच्या पुढे जर पाहिलं ना, तर असे काही फीचर्स ही गाडी ऑफर करते ना की तुम्हाला वाटणारच नाही हे बेस व्हेरियंट आहे. पण ह्या गाडीची प्राइसिंग जर पाहिली ना, 9,98,000 रुपये एक शोरूम प्राईजमध्ये ही गाडी जर पाहिली ना, पेट्रोल इंजिनमध्ये नक्कीच उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला एक व्हॅल्यू फॉर मनी पॅकेजमध्ये एक बेस्ट गाडी जर पाहिजे असेल तर MG ॲस्टरचा विचार तुम्ही नक्कीच करू शकता. तो नमस्कार, माझं नाव vishal vidhate. तुम्ही पाहताय आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. चला आपण माहिती घेऊया MG ॲस्टरच्या बेस व्हेरियंटबद्दल. तर मित्रांनो, MG ॲस्टरचं हे बेस व्हेरियंट स्प्रिंट आहे, ज्याची एक शोरूम किंमत आहे 9,98,000 रुपये. आपण कीजपासून सुरुवात करूया. कीज जर पाहिली तर अशी काही कीज याच्यामध्ये येऊन जाते, ज्याच्यामध्ये लॉक अनलॉकचे बटन आहे आणि तुम्ही इथनं बूट देखील ॲक्सेस करू शकता. ते फ्लिप की जे आहे ते देण्यात आलेली आहे. सो एकदा आपण आहे ना इग्निशन ऑन करून घेऊया. तर मित्रांनो, फ्रंटने गाडीचं हे बेस व्हेरियंट आहे, हे तुम्हाला असं वाटणारच नाही आहे. तुम्ही ग्रिल पाहू शकता, पूर्णपणे क्रोमचं वर्क या ठिकाणी झालेलं आहे. मध्ये MGचा लोगो आहे. त्यानंतर हेडलॅम्प जर पाहिले तर बेस व्हेरियंट असून देखील तुम्हाला इथे DRS मिळून जातात, प्लस प्रोजेक्टर LEDsमध्ये तुम्हाला हेडलॅम्प जे आहेत ते इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. एक चांगला बेनिफिट होऊन जातो, LEDsमध्ये तुम्हाला हेडलॅम्प या ठिकाणी मिळून जातात, कुठलेही फोग लॅम्प याच्यामध्ये येत नाही. फ्रंटने जर गाडीचा लुक पाहिला तर असं काही जो लुक आहे हा तुम्हाला इथे पाहायला भेटतो. साईडने जर आपण आलो तर साईडने गाडी जर लेंथ पाहिली तुम्ही तर ऑलमोस्ट 43 mm गाडीची लेंथ आहे. त्यामुळे फुल साईज जी लेंथ ही तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. त्यामुळे आतमध्ये स्पेस आहे ना हा देखील नक्कीच चांगल्या या ठिकाणी तुम्हाला मिळून जातो. तुम्ही जर व्हील्स पाहिले तर 215 60 R 16चा जो टायर प्रोफाईल हा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. 16 इंचेचे स्टील रिम आहे, याच्यावरती कव्हर देण्यात आले, तुम्ही पाहू शकता क्लॅडिंग शेवटपर्यंत आहे. त्यानंतर ORM जर पाहिले हे तुम्हाला बॉडी कलरमध्ये मिळून जातात. विथ इथे जर पाहिलं तर जे साईड इंडिकेटर ते सुद्धा इथे देण्यात आलेले आहेत. नॉर्मली आपण बेस व्हेरियंटमध्ये जर पाहिलं, हुंदाई क्रेटा असेल त्या कॉम्पिटिशनमध्ये ही गाडी जर पाहिली हुंदाई क्रेटाला रायवल करते किंवा किया सेल्टॉसला, तर त्यांच्या फेंडरवरती इथे जो इंडिकेटर हा देण्यात आलेला आहे. त्यानंतर जर डोअर हँडल पाहिले, अगेन तुम्हाला क्रोमचा वर्क जो आहे तो या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळतो. ग्लास एरिया जर पाहिला ना गाडीचा, ग्लास एरियासुद्धा मोठा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. प्लस क्रोमची जी लाईन आहे ही सुद्धा फ्रंटपर्यंत गेलेली आहे. सो एक प्रीमियम लुक तुम्हाला इथे नक्कीच पाहायला भेटतो आणि ही गाडी बेस व्हेरियंट आहे ना असं वाटत देखील नाही साईडने पाहिल्यानंतर. गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला भेटतो सेगमेंटमध्ये सर्वात जास्त 205 mmचा, जो की एकदम परफेक्ट आहे. खराब रोडवरती तुम्ही जर ही गाडी चालवत असाल ना, एकदम परफेक्टली जे आहे ते तुम्ही ही गाडी चालवू शकता. रिअर साईडने गाडीचा लुक पाहिला तर अगेन इथे जर पाहिलं हे जे टेल लॅम्प आहेत या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे LED जी प्रोफाईल आहे ही या ठिकाणी मिळून जाते रेड लाईटमध्ये. त्यानंतर जे टर्न इंडिकेटर आहे हे तुम्हाला इथे हॅलोजनमध्ये देण्यात आलेले आहेत. अगेन बेस वेरियंट असून देखील तुम्हाला रिअर वायपर, डिफॉगर ह्या गाडीमध्ये देण्यात आलेलं आहे. हाय माउंटेड स्टॉप सिग्नल आहे. शार्क फिन अँटीना देखील तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातो. त्यानंतर ZHची जी बॅजिंग आहे ही तुम्ही इथे पाहू शकता. ॲस्टरची बॅजिंग इथे देण्यात आलेली आहे. मागच्या साईडला जर पाहिलं आपण तर तीन रिव्हर्स पार्किंग सेन्सर गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. कुठलाही रिव्हर्स कॅमेरा नाही आहे, बट तुम्ही ॲज अ ॲक्सेसरीजमध्ये रिव्हर्स कॅमेरा नक्कीच घेऊ शकता. त्यानंतर बूट स्पेस. आता गाडी म्हटलं की बूट स्पेस नक्कीच असायला पाहिजे. तर 488 लिटरचा बूट स्पेस तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातो, जो की प्रॅक्टिकल आहे. बऱ्यापैकी तुम्ही जे साहित्य आहे हे तुमचं या ठिकाणी ठेवू शकता. बाकी ते जर पाहिलं तर स्पेअर व्हील जर पाहिलं, हे सुद्धा इथे ऑफर करण्यात आलेलं आहे. 215/60 R16चे जे टायर प्रोफाईल हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. Overall fit and finish level जर पाहिलं ना प्रत्येक ठिकाणचे, या तुम्हाला नक्कीच गाडी चांगल्या भेटतात. कुठल्याही पार्सल ट्रे गाडीमध्ये येत नाही, बट स्पेस तुम्हाला इथे नक्कीच चांगला मिळून जातो. इथनं गाडीमध्ये पेट्रोल भरायचं. ही गाडी फक्त पेट्रोल इंजिनमध्येच उपलब्ध आहे. सो 1.5 लिटरचं नॅचरली ॲस्पिरेटेड जे पेट्रोल इंजिन हे तुम्हाला या ठिकाणी ऑफर करण्यात आलेलं आहे. बाकी साईडने जर पाहिलं किंवा रिअर साईडने तुम्हाला गाडी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता आपण गाडीचं इंटिरियर चेक करूया, कारण की इथे सुद्धा ज्या प्राइझिंगमध्ये ही गाडी ऑफर करण्यात आलेली आहे ना, त्या प्राइझिंगमध्ये तुम्हाला भरपूर गोष्टी ज्या आहेत त्या ऑफर करण्यात आलेल्या आहेत. आपण इथनं सुरुवात करूया. इथे जर पाहिलं तर चारही पॉवर विंडो तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. इथनं ज्या विंडो आहेत त्या तुम्ही रिअर साईडच्या ह्या लॉक देखील करू शकता. त्यानंतर इथे जर आपण आलो तर इथनं डोअर जे आहे ते लॉक अनलॉक करू शकता. त्याचसोबत ORM तुम्ही इथनं इलेक्ट्रिकली ॲडजस्ट करू शकता. क्या बात आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं हेडलॅम्प लेवल स्विच आहे. इथे जर पाहिलं फ्यूल कॅप ओपन करायचं असेल किंवा बोनट ओपन करायचं असेल तर तुम्ही इथनं करू शकता. ड्रायव्हर जे सीट आहे हे तुम्ही मॅन्युअली हाईट ॲडजस्टमेंटचा जो ऑप्शन आहे हा या गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. क्या बात आहे. प्लस चारही जे हेडरेस्ट आहेत हे तुम्हाला ॲडजस्टेबल गाडीमध्ये मिळून जातात, जे की सेफ्टीच्या दृष्टीनं नक्कीच महत्त्वाचं आहे. बाकी स्टेअरिंग व्हील जर पाहिलं, असं काही स्टेअरिंग व्हील आहे. इथे तुम्ही व्हॅल्यूम अप डाऊन ट्रॅक तुम्ही इथनं चेंज करू शकता, फोन रिसीव्ह करू शकता. इथे जर पाहिलं व्हॉइस कमांडचं बटन देण्यात आलेलं आहे. बाकी इथनं तुम्ही जो MID आहे हा इथनं कंट्रोल करू शकता आणि हे जे स्टेअरिंग आहे हे तुम्ही टिल्ट ॲडजस्ट करू शकता. बाकी इथे जर पाहिलं ना, इथे पूर्णपणे सॉफ्ट जे मटेरियल हे देण्यात आलेलं आहे. इथे देखील बेज कलरचा यूज हा झालेला आहे. पूर्णपणे सॉफ्ट मटेरियल आहे. इथे तो सुद्धा सॉफ्ट मटेरियल आहे. त्याचसोबत इथे जर पाहिलं जो आर्मरेस्ट आहे हा सुद्धा इथे सॉफ्ट टच मटेरियल जे आहे ते देण्यात आलेलं आहे. सो एक प्रीमियम जो फील आहे हा या गाडीमध्ये नक्कीच तुम्हाला मिळून जातो. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिला तर असं काय जो आहे तो इन्स्ट्रुमेंट क्लस्टर देण्यात आलेला आहे. इथे स्पीड पाहू शकता, इथे RPM metre आहे आणि तुम्ही जर MIDवरती पाहिलं तर इथे बॅटरी व्होल्टेज, त्यानंतर instant fuel economy, distance to empty, त्यानंतर स्पीड, अशा गोष्टी ज्या आहेत ते तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. बाकी इथे फ्यूल गेज आहे आणि इथे जर पाहिलं तर गाडीचं जे टेम्परेचर आहे हे किती आहे हे देखील तुम्ही इथे पाहू शकता. AC व्हेंटचे जर तुम्ही कंट्रोल पाहिले ते सुद्धा एकदम चांगल्या प्रकारे जे आहेत इथे डिझाईन करण्यात आलेले आहेत. ही स्क्रीन जर पाहिली, अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले याला सपोर्ट करते आणि वायरने तुम्हाला अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले जो आहे तो याला कनेक्ट करायचा आहे. भरपूर असे फीचर तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातात. सेटअपमध्ये जर पाहिलं तर जे स्पीकर वगैरे आहे त्याचं तुम्ही जे ॲडजस्टमेंट आहे ते या ठिकाणी करू शकता. डिस्प्लेचे ॲडजस्टमेंट करू शकता, डे, ॲटो, नाईटमध्ये असेल तर नाईटमध्ये. सो अशा पद्धतीनं जर फीचर जर पाहिले एकदम परफेक्टली जे आहे ते तुम्ही इथे होमचं बटन देण्यात आलेलं आहे. सो इथनं तुम्ही होमवरती देखील येऊ शकता. सो बऱ्यापैकी सॉर्टेड आहे, कुठलाही विषय नाही. खालच्या साईडला जर पाहिलं तर AC जे कंट्रोल आहे हे तुम्ही इथनं करू शकता. इथनं टेम्परेचर सेट करू शकता, फॅन लेवल असेल, फ्रंट रिअर डिफॉगर गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. क्या बात आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं दोन USB port आहेत आणि 12 व्होल्टचा जो पॉवर सॉकेट आहे हा देखील गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. इथे जर पाहिलं ट्रॅक्शन कंट्रोल आहे, हिल डिसेंट कंट्रोल देखील आहे. सेफ्टीमध्ये जर पाहिलं तर dual airbag, ABS, EBD, ESP असे जे फीचर्स आहेत हे तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच मिळून जातात. IRM जर पाहिला तर हा डे नाईट आहे, मॅन्युअली तुम्हाला सेट करायचा आहे. इथे जर पाहिलं USB port देखील देण्यात आलेले आहे. सो तुम्हाला जर डॅश कॅम वगैरे गाडीमध्ये लावायचा असेल तर तो देखील इथे तुम्ही अटॅच करू शकता. लॅम्प जर पाहिले तर हे तुम्हाला LEDsमध्ये मिळून जातात. क्या बात आहे, ग्रेट. त्यानंतर इथे कुठलाही व्हॅनिटी मिरर नाही आहे. इथे जर पाहिलं तर ओके, तिकीट होल्डर देण्यात आलेले आहेत. बाकी इथे जर आपण आलो तर इथे मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी जागा आहे. याच्या खाली जर पाहिलं आर्मरेस्टच्या खाली इथे देखील स्पेस आहे. सो नॉर्मली काही वॉलेट वगैरे असेल हे देखील तुम्ही इझिली या ठिकाणी ठेवू शकता. डोअरवरती जर पाहिलं तर इथे देखील सॉफ्ट जे मटेरियल आहे ते यूज झालेलं आहे. सो एक प्रीमियम फील नक्कीच आहे बरं का गाडीमध्ये. इथे जर पाहिलं तर हा जो ग्लव बॉक्स आहे हा देखील डीप आहे, बट कूल नाही आहे. बाकी हाईट जर पाहिली तर परफेक्ट हाईट आहे, कुठलाही विषय नाही. इथं वरती जर पाहिलं व्यवस्थित आहे, हाईट ॲडजस्टमेंट तुम्ही करू शकता. बाकी आता रिअर साईडला काय स्पेस आहे आणि काय काय फीचर आहे हे देखील पाहूया. रिअर साईडला जर पाहिलं तर इथे पॉवर विंडोचे कंट्रोल देण्यात आलेले आहेत. त्यानंतर इथे 1 लिटरची बॉटल तुम्ही नक्कीच ठेवू शकता. बाकी हे जे सीट आहे ना हे तुम्ही 60-40च्या रेशोने खाली देखील पाडू शकता. क्या बात आहे. सो हे फीचर देखील देण्यात आलेले आहे. आर्मरेस्ट आहे विथ 2 कप होल्डर, ग्रेट. त्यानंतर 3 पॉईंट सीट बेल्ट मिडल पॅसेंजरला सुद्धा ऑफर करण्यात आलेला आहे. हा खालचा जर पोर्शन पाहिला तर हा देखील बऱ्यापैकी वर आलेला आहे बरं का. सो जो तिसरा व्यक्ती बसेल ना त्याला थोडंसं ॲडजस्टमेंट जे आहे ते करावं लागणार आहे. बट एक चांगली गोष्ट म्हणजे रिअर साईडला AC vents देखील तुम्हाला मिळून जातात बेस वेरियंट असून देखील. त्यानंतर मॅगझिन होल्डर देखील तुम्हाला या गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. पार्शल ट्रे नाही आहे, बट ॲक्सेसरीजमध्ये तुम्ही पार्शल ट्रे नक्कीच परचेस करू शकता. आणि अशा पद्धतीनं इथे रिअर साईडला जर पाहिलं तर फॅब्रिक सीट जे आहे ते फ्रंट साईडला सुद्धा आणि रिअर साईडला सुद्धा फॅब्रिक सीट देण्यात आलेले आहेत. आणि फ्रंट साईडने जर गाडीचा ओव्हरऑल व्ह्यू पाहिला तर डॅशबोर्डचा जो व्ह्यू आहे असं काही देण्यात आलेलं आहे, जो की एक प्रीमियम लेवलचं जे इंटेरियर आहे हे तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातं. आता आपण एकदा इंजिन चेक करूया. तर मित्रांनो, हे गाडीचं इंजिन 1.5 लिटर 4 सिलेंडरचं हे जे नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन हे गाडीमध्ये देण्यात आलेलं आहे. गाडीची पॉवर फिगर जर पाहिली तर 108 BHP आणि 144 न्यूटनमीटरचा टॉर्क हे इंजिन जे आहे ते जनरेट करतो. 5 स्पीडचा गिअरबॉक्स आहे आणि ॲव्हरेज जर पाहिलं तर 15.43चं जे ॲव्हरेज आहे गाडीसोबत क्लेम करण्यात आलेलं आहे. 3 वर्ष आणि अनलिमिटेड किलोमीटरची वॉरंटी ऑफर तुम्हाला MG ॲस्टरच्या बेस व्हेरियंटमध्ये सुद्धा नक्कीच मिळून जाते. तर मित्रांनो, आता MG ॲस्टरबद्दल तुम्ही पूर्णपणे माहिती नक्कीच पाहिली. आता ह्या गाडीचा आपण रिव्ह्यू का केलेला आहे माहिती का? ज्या प्राईज रेंजमध्ये ही गाडी येते ना, त्या प्राईज रेंजमध्ये तुम्हाला सर्व कंपनी फिटेड फीचर मिळून जातात. त्यामुळे बेस व्हेरियंट जरी घेतलं तरी तुम्हाला बाहेरून काहीच लावायची गरज नाही आहे. एकदम परफेक्ट गाडी आहे आणि MGची जर तुम्ही सर्व्हिस पाहिली तर ती देखील एकदम बेस्टच आहे. त्यामुळे ह्या गाडीचा तुम्ही जो विचार आहे हा नक्कीच करू शकता. बाकी आज आपण जो शूट केलेला आहे तो BU Bhandari Wakad Pimpri चिंचवडमधील जे वाकड एरिया आहे त्या ठिकाणी यांचं शोरूम आहे. सो बेस्ट डीलसाठी तुम्ही त्या ठिकाणी नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. बाकी भेटूया पुढच्या असेल एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.